नमस्कार, मी Poonam Suryavanshi. Welcome to our channel Poonam something new. आज आपण बनवणार आहोत खारीसारखीच खारी शंकरपाळी आणि सर्वात महत्त्वाचं, एका पिठापासून दोन वेगवेगळ्या प्रकारच्या शंकरपाळ्या आज आपण बनवणार आहोत. अतिशय जास्त क्रिस्पी आणि अजिबात तेल न सोकणारी खूप साऱ्या लेयर्सवाली ही खारी शंकरपाळी आज आपण बनवणार आहोत. पाहू शकता, अतिशय जास्त क्रिस्पी बघूनच दिसते, लेयर्स पण सुटलेत. पहा किती जास्त क्रिस्पी आहे आणि अजिबात तेलही नाही सोकलेलं. चला सुरुवात करूया बनवायला. एक भांडं घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये मी पीठ मळणार आहे. त्या भांड्यामध्ये टाकणार आहोत मैदा. मैदा मी इथे घेतलेला आहे तीन कप मैदा आहे, छोटा कप आहे, वजनानुसार हे पाचशे ग्रॅम मैदा आहे म्हणजेच अर्धा किलो. त्याच्यानुसार चाळून व्यवस्थित पीठ घेतलं होतं, ते तीन कप मैदा मी इथे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चम्मच जिरे, त्यानंतर एक चम्मच काळे तीळ आणि सोबतच टाकणार आहोत एक चम्मचला थोडं कमी असं ओवा. ओवा जो आहे तो दोन हातांच्या तळव्यावर आपल्याला छान असा घासून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो आणि पचनालाही आपण मैदा वापरतोय त्यामुळे डायजेशनसाठी पण खूप फायदेमंद आहे, त्यामुळे ओवा नक्की टाका. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत कसुरी मेथी. पाहू शकता हेच खायचे दोन चम्मच मी इथे कसुरी मेथी घेतलेली आहे, त्यांनासुद्धा दोन हातांच्या तळव्यावर व्यवस्थित घासून असं टाकायचं आहे. कसुरी मेथी अगदी ऑप्शनल आहे, पण तुमच्याकडे जर असेल तर नक्की टाका. खूपच जास्त फ्लेवरफुल ही शंकरपाळी बनते, अतिशय जास्त टेस्टी, अगदी आपण मार्केटवरून आणतो त्याच्यापेक्षा पण खूप जास्त फ्लेवरफुल ही बनते फक्त कसुरी मेथीमुळे. तर मी इथे जास्तच टाकली आहे, तुम्हाला हवं तर क्वांटिटी कमी जास्त करू शकता. चवीसाठी एक चम्मच मीठ टाकलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत साजूक तुपाचं मोहन. तर तुपाचं मोहन टाकल्यामुळे मुळे आपली जी खारी शंकरपाळी आहे ती अतिशय जास्त क्रिस्पी बनते, खुसखुशीत बनते. तर पहा इथे एक वाटी मी घेतलेली आहे आणि कडकडून असं गरम केलेलं तूप आहे, व्हिडिओत तुम्हाला दिसतंच आहे, तसं मोहन टाकायचं आहे. आणि हे मेजरमेंटनुसार बघाल तर ही बघा छोटी वाटी आहे आणि ते वितळलेलं तूप एक वाटी आहे, ठीक आहे. घट्ट जे असतं ते गरम केल्यावर जास्त होतं, तर ते लक्षात ठेवायचं आहे. आणि वजनानुसार म्हणाल तर शंभर ग्रॅम हे तूप आहे, साजूक तूप आहे, त्याला मस्त असं कडकडीत गरम करून मोहन टाकायचं आहे. स्टार्टिंगला आपण चम्मचनेच हलवायचं आहे कारण गरम असतं. आणि त्यानंतर दोन्ही हातांच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला तुपाला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पहा दोन्ही हातांमध्ये असं घ्यायचं, छान असं दोन्ही हातांनी रगडून रगडून असं मिक्स करायचं आणि अगदी छान असं एकजीव झालं पाहिजे. कमीत कमी दोन मिनटं तरी तुम्ही हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या.
मी Poonam Suryavanshi. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळत राहील. तर पहा इथे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे अशा प्रकारे पीठ होतं. अगदी तुम्ही मुठं बनवाल तर मुठीत अशा घट्ट असे गोळे तयार होतात. पाहू शकता तुम्ही, असं बनलं पाहिजे आपलं, तेव्हा समजायचं की परफेक्ट मोहन आहे आपलं. आता आपण मळायला घेऊयात. एक ग्लास पाणी घेतलंय, पण थोडं थोडं करूनच टाकायचं आहे. अगदी घट्ट, जेवढा घट्ट गोळा तुम्हाला करता येईल तेवढा घट्ट तुम्ही करायचा. त्याच्याने जे आहे ते आपल्या शंकरपाळ्या खूप जास्त क्रिस्पी बनतील. तर पाहू शकता थोडं थोडं करून मी पाणी घेते इथे आणि पीठ जे आहे ते अगदी कडक, जेवढं जमेल तेवढं कडक मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं म्हणजे त्याचा अंदाज आपल्याला कळतो. तर पाहू शकता तुम्ही पीठ मळून झालेलं आहे. एक ग्लास पूर्ण पाणी नाही लागलेलं आणि पीठ जे आहे ते अतिशय जास्त घट्ट मळलेलं आहे आणि पाहू शकता एकदम व्यवस्थित क्लीन असं पीठ झालेलं आहे, अजिबात इकडे तिकडे चिटकत नाही. तर पहा पाणी किती लागलं आहे आपल्याला, एक ग्लासमधलं थोडं पाणी उरलेलं आहे आणि बाकीचं पाणी आपल्याला लागलेलं आहे. तर गोळा तयार झाल्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला एक कोणताही कॉटनचा रुमाल वगैरे घ्यायचा आहे, त्याला पाण्यात भिजवायचा आणि त्यातलं पाणी काढायचं पूर्ण, अजिबात नाही ठेवायचं आणि झाकून ठेवायचं आहे. आणि लगेच करायला घ्यायचं, काही ठेवायची गरज नाही आहे, पण तरीही झाकून ठेवायचं, कारण पीठ जे आहे ते वरून मग त्याचं आवरण कडक बनतं त्याच्यामुळे. तर एक गोळा मी इथे घेतलेला आहे पहा. तर त्यांना व्यवस्थित जरा मॅश करून गोळा बनवून घ्यायचा आणि जितकी पातळ तुम्हाला लाटता येईल ना, चपातीपेक्षाही पातळ, तेवढं पातळ इथे लातिंबीला लाटून घ्यायची आहे. पहा माझा जो बाजूला लॅम्प आहे दिव्याचा तो बंद आहे. काय करणार, एकटाच व्हिडिओ शूट करायचं, व्यवस्थित होतं की नाही स्वतःच आपण करायचं सुद्धा, तर थोडा गोंधळ होतो, समजून घ्या आणि सपोर्ट करा. तर पहा इथे जेवढं मला बारीक म्हणजे जेवढी पातळ मला लातिंबी इथे लाटता येईल तेवढी मी इथे लाटून घेते आहे. हे पहा पातळ लाटून झालेली आहे. आता काय करायचं, तेल घेतलेलं आहे, तर तेल जे आहे ते सगळीकडे स्प्रेड करायचं, चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर जे आहे तो मैदा घ्यायचा, असा हातानेच डस्ट करायचा, सगळीकडे असा लागला पाहिजे व्यवस्थित. ही स्ट्रिक्ट आहे, त्याच्यामुळे काय होणार, आपली जी शंकरपाळी आहे ती खारीसारखी लेअरवाली बनणार. आणि चम्मचच्या साहाय्यानेच असं व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं, पसरवून घेणार आहोत आपण. आणि त्याच्यानंतर काय करायचं, याला फोल्ड करायचं आहे आपल्याला. तर फोल्ड करण्यासाठी आपण दोन बाजूंनी पहिलं तर फोल्ड करणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने फोल्ड मी करते.
त्यानंतर पुन्हा तीच प्रोसेस रिपीट करायची. थोडं तेल लावायचं सगळीकडे, थोडा मैदा डस्ट करायचा, चमच्याच्या साहाय्याने स्प्रेड करायचा आणि अजून दोन्ही साईडून हे पॅक करायचं. घडी पूर्ण क्लोज करून टाकायची आणि हिला पुन्हा प्रेस करून आपल्याला लाटायचं आहे. तर उभीच लाटायची आणि अशीच शेप अजिबात खराब नाही करायचा. व्यवस्थित असं सगळीकडून एकाच म्हणजे साईजची असली पाहिजे, मोठी छोटी नसली पाहिजे, अशी व्यवस्थित आपण लाटून घेऊयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी हलक्या हातानेच लाटायचं आहे, नाही तर मग आपल्या ज्या लेयर्स आहेत त्या नाहीत राहणार. त्यामुळे अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं लांब असं लाटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता शेवटची स्टेप आहे, पुन्हा तेच रिपीट करायचं. थोडंसं तेल लावायचं, थोडा मैदा डस्ट करायचा, स्पूनच्या साहाय्याने व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं आणि अजून एक फोल्ड करायचा. आणि आता अगदीच हलक्या हाताने फक्त थोडंसं लाटून घेणार आहोत. थोडंसं लाटायचं की फक्त ते दोन्ही लेअर जे आहे ते चिटकल्या पाहिजेत बस. त्यानंतर मी पहा इथे आता कट करून घेते. तुमच्याकडे हवा तो कटरने तुम्ही कट करू शकता, सुरीने सुद्धा कट करू शकता. खूप इझिली हे कट होतील. तर हे पहा, एक एक इंच गॅप देऊन मी अशा उभ्या उभ्या ज्या आहेत त्या कट करते शंकरपाळ्या. तुम्ही ह्या ज्या kharya शंकरपाळ्या आहेत त्या ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा यूज करू शकता, म्हणजे अगदी एक महिना ह्या खराब नाहीत होणार अजिबात. आणि चहासोबत खाऊ शकता, लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता ॲज अ स्नॅक्स म्हणून, कारण बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं कधीही बरं. त्यामुळे हे पहा कट करून झालेले आहेत आणि याला आत्ताच लेयर्स दिसत आहेत. तर आता आपण यांना फ्राय करून घेणार आहोत. सगळ्या बघा किती इझिली सुटलेल्या आहेत. तर फ्राय करण्यासाठी पहा मी तेल ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण या kharya शंकरपाळ्या सोडणार आहे. पण त्याआधी तेल जास्त गरम नाही झालं पाहिजे आणि कमीही नाही. तर त्यासाठी चेक कसं करायचं, थोडंसं घ्यायचं पीठ आणि ते तेलामध्ये असं सोडायचं. ते जर करपलं नाही म्हणजे लालसर लगेच कलर नाही आला तर समजायचं जास्त गरम नाही आहे, आणि अशा ज्या बुडबुड्या आल्या तर समजायचं तेल व्यवस्थित गरम आहे. तर अशा सिच्युएशनला आपण जे आहे ते शंकरपाळ्या अगदी अलगद असं तेलामध्ये सोडायच्या आहेत. तर मी इथे एक बॅच फ्राय करून घेते आहे, पण लक्षात ठेवा शंकरपाळ्या जेव्हा आपण सोडतो तेव्हा लगेचच आपण तेलात त्या हलवायच्या नाही, फक्त सोडून द्यायच्या अलगद अशा, आणि एक मिनटं तरी त्यांना अजिबात हात लावायचा नाही. एक मिनटानंतर त्या आपोआपच अशा वर येतात. तर तुम्हाला समजतील की हां आता म्हणजे ते आपल्या आपोआपच असे सेपरेट होतात, त्यांना जास्त असं काही हलवायची गरज नाही. जरी एकावर एक ठेवल्या असतील तुम्ही तरीही त्या इझिली सेपरेट होणार. आणि मग नंतर त्याला पण हे सगळी प्रोसेस जी आहे ती लो फ्लेमवरच करायची आहे. स्टार्टिंग टू एंड आपल्याला लो फ्लेमवरच करायचं आहे. तर पहा इथे एक मिनटानंतर मग मी ह्यांना थोडं हलवते, म्हणजे व्यवस्थित सगळीकडून सेम एकच कलर आला पाहिजे. त्यामुळे सतत ह्याला आता तीन ते चार मिनटं तरी लो फ्लेमवर तुम्ही हलवत राहायचं मध्ये मध्ये, म्हणजे एका साईडून डार्क कलर एका साईडून फेंट असं नाही होत. हे पहा, आपोआप त्या अशा वरती येतात आणि पाहू शकता कशा छान अशा टम फुगलेल्या आहेत, अगदी डबल फुलतात. जेवढी आपण बनवली किती पातळ होती, आता त्या अगदी डबल लेअरच्या झालेल्या आहेत, फुगलेल्या आहेत. आणि पाहू शकता सगळ्यांना अशी टम लेअर सुटलेल्या आहेत आणि टम फुगलेल्या आहेत. तर चार ते पाच मिनिटांनी अगदी ह्या रेडी होतील. पहा, असा कलर आला ना की तुम्ही लगेच काढा, कारण हे जेव्हा आपण काढतो ना याला तेलातून तरीसुद्धा याची कुकिंग प्रोसेस जी आहे ती चालू असते आणि थोड्या वेळाने अजून डार्क कलर येतो, त्यामुळे व्यवस्थित टिश्यूवर काढून घ्या. चला दुसरी आपण आता करूया दुसऱ्या टाईपची शंकरपाळी, खारी शंकरपाळी. त्यासाठी पहा, जितकी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची, बाकी याला काही जास्त तामझाम नाही, एकदम पटकन झटपट होणारी आहे. आणि त्याला अशा उभ्या उभ्या कट करून घ्यायच्या. उभ्या कट केल्यानंतर आडव्या कट करायच्या, म्हणजे आपण शंकरपाळ्यांना जसा शेप देतो तसा स्क्वेअर शेपमध्ये आपल्याला यांना कट करून घ्यायचा. पहा, मी तुम्हाला अर्धा जो आहे तो स्क्वेअरमध्ये दाखवते आणि दुसरा जो आहे तो अग काजूकतरी जशी असते आपली त्या शेपमध्ये मी तुम्हाला कट करून दाखवते. तर हे झाले अर्धी स्क्वेअरवाली आणि दुसरी असं सरळच मारायचं आणि दुसरे फक्त जेव्हा आपण कट मारतो तो क्रॉस कट मारायचा, म्हणजे हे अशा पद्धतीने रेडी होतील. आणि काढताना पण खूप इझिली निघतात, किती पातळ तुम्ही जरी करता आला तरी. आणि हे तुम्हाला वाटत असेल, पहा शेप बघा, हा एक शेप आणि हा एक शेप, अगदी झटपट होणारी आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करा, टेस्टला सेम तशीच लागणार आहे, फक्त करण्याची वेगळी पद्धत आहे. तर ह्यासुद्धा खूप जास्त छान आणि क्रिस्पी बनतात. अलगद तेलात सोडूयात. पाहू शकता तुम्ही, मी इथे शंकरपाळीची रेसिपी टाकलेली आहे यूट्यूबवर, तुम्हाला जर ती हवी असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा. तर हे पहा, एक मिनटं ह्यालाही सेम आपण टाकल्यावर हात नाही लावायचा आणि त्यानंतर लो फ्लेमवर ह्या अगदी दोन मिनटातच रेडी होतात, त्यांना जास्त वेळ नाही लागत कारण पातळ असतात. पहा आता अगदी चपातीसारखी पातळ लाटून सुद्धा बघा ही दुप्पट तिप्पट जास्त ही फुगलेली आहे, म्हणजे अतिशय जास्त क्रिस्पी ही बनलेली आहे.
पातळ.
ह्याच्यावरूनच तुम्हाला अंदाज येतो की ही किती जास्त क्रिस्पी असेल. याला अजिबात तेल पहा तुम्हाला वरती दिसतंय, जास्त सोक नाही होत. तुम्ही तेलाची क्वांटिटी पाहिली का, आपण एवढ्या शंकरपाळ्या केल्या तरी तेल अजिबात जिथल्या तिथंच आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.